prajaktachya goshti ऐकणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. गोष्टीचे नाव आहे गजाननाचा आशीर्वाद. एकदा एका राक्षसाने देवलोकावर हल्ला केला. सर्व देवांना बंदी बनवले. तो खूप त्रास देऊ लागला, पण इंद्रदेव मात्र त्याच्या हातून निसटले. राक्षस आणखीनच रागावला. राक्षसाने वरुण देवाला आज्ञा केली की दक्षिणेकडील पाऊस थांबला पाहिजे. मग काय, तिकडे पाऊस पडेना. सर्वत्र हाहाकार माजला. नदी ओढे कोरडे पडले. जमीन ओसाड झाली. त्याचवेळी त्या ठिकाणी अगस्ती ऋषींचे आगमन झाले. ऋषींना वाटले, अरे सगळीकडे हाहाकार माजलाय, पाऊस पाणी नाही, आपण यासाठी काहीतरी केलेच पाहिजे. त्यांनी ब्रह्मदेवाची प्रार्थना केली, तपश्चर्या सुरू केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि अगस्ती मुनींना म्हणाले, मुनिवर, आपण शंकराची प्रार्थना करून त्यांच्याकडील गंगेचे पाणी घेऊन आपल्याला हवे तिथे शिंपडा. आपले सर्व संकट दूर होईल. त्या ठिकाणी नदीचा जन्म होईल. अगस्ती ऋषींनी शंकराची प्रार्थना केली आणि शंकराला प्रसन्न करून घेतले. शंकरांनी आशीर्वाद दिला. त्यांच्या कमंडलूमध्ये गंगाजल दिले आणि सांगितले की दक्षिणेकडे योग्य ठिकाणी योग्य जागी ते शिंपडावे, म्हणजे तिथे नदीचा उगम होईल. अगस्ती मुनींना खूप आनंद झाला आणि कमंडलू घेऊन ते योग्य जागेच्या शोधामध्ये निघाले. कुठे शिंपडावे बरं हे गंगाजल? ते खूप वेळ विचारच करीत राहिले, पण योग्य जागा काही सापडेना. तेव्हा थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी ते एका झाडाखाली थांबले. आपला कमंडलू शेजारी ठेवला आणि विश्रांती घेऊ लागले. गणपतीचे लक्ष होतेच. आता काय करावे? लोकांना, प्राण्यांना, पक्ष्यांना, वेलींना खूप त्रास होतो आहे. गजाननाला हा त्रास पाहावे ना. मुनी तर झोपले आहेत, हीच वेळ आहे. त्यांनी एका कावळ्याचे रूप घेतले आणि आपल्या पंखांनी कमंडलूला धक्का दिला. सगळे गंगाजल सांडले. आवाजाने मुनिवर जागे झाले आणि रागाने त्या कावळ्याला शाप देणार तेवढ्यात गणेश मूळ रूपात प्रकट झाले. म्हणाले, मुनिवर, मी तर आपली मदतच करतोय, पहा बरं जरा तिकडे. मुनींनी पाहिले तर काय, कमंडलूतले पाणी ओसाड जमिनीवर जरी सांडले असले तरी शंकराच्या आशीर्वादाने गणेशाच्या योग्य वेळेच्या जागेच्या निवडीने तिथे एका नदीचा उगम झाला होता. पाणीच पाणी झाले होते. सगळी सृष्टी आनंदात न्हावून निघाली होती. हे सर्व पाहून अगस्ती मुनींना खूप आनंद झाला. त्यांनी गणेशाला शाप न देता माफी मागितली.
गणेशांनीही अगस्ती मुनींना आशीर्वाद दिला आणि कावेरी नदीच्या उगमाने सगळे पशु, पक्षी, प्राणी, मानव जीवसृष्टी आनंदाने नांदू लागली. धन्यवाद.